नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. कर्जमुक्तीचा विषय काढल्यावर लाडक्या बहिणींना 45,000 कोटी वर्षाला देतोय असं वक्तव्य करून तरुणाला झापणारे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा समाचार शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी घेतला. अजित पवार यांचे वक्तव्य म्हणजे मस्तीची भाषा आहे अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी सुनावले. तसेच पैशांची सोंग करता येत नाही या अजित पवार याच्या वक्तव्यावरही ठाकरे यांनी निशाणा साधला. कोरोना काळात महाराष्ट्रातल्या उद्योगपतींनी आणि भाजपाच्या आमदार खासदारांनी PM care फंडात 2.5 लाख कोटी रुपयांची मदत दिली. त्या PM care फंडाचे पुढे काय झाले? पैशांच्या हिशोबाची काय सद्यस्थिती, ती माहितीही उपलब्ध होत नाही. त्यातील 50,000 कोटी केंद्राने महाराष्ट्राला दिले तर शेतकरी कर्जमुक्त होईल. केंद्राकडून PM care फंडातले पैसे आणा असा सल्ला उद्धव ठाकरे यांनी दिला. उद्धव ठाकरे यांनी मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. शेतकऱ्यांशी प्रत्यक्ष संवाद साधून त्यांनी नुकसानीचा अंदाज घेतला. त्यांच्यासोबत शिवसेना नेते संजय राऊत, माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, खासदार ओमराजे निंबाळकर आदी नेते उपस्थित होते. नुकसान भरपाई लगोलग देण्याबरोबर शेतकरी कर्जमाफी झालीच पाहिजे अशी आग्रही मागणी त्यांनी केली. बिहारमध्ये निवडणुका आहेत, तेथील महिलांच्या खात्यात नरेंद्र मोदी 10-10 हजार टाकणार आहेत. मला महाराष्ट्रातील सरकारला सांगायचे आहे, डबल इंजिन सरकार आहे म्हणून सांगता ते केवळ धूर सोडायला का? राज्यात ओला दुष्काळ आहे, केंद्राकडे जा. कोरोना काळात PM care फंडात महाराष्ट्रातल्या उद्योगपतींनी आणि भाजप आमदार खासदारांनी 2.5 लाख कोटी रुपये दिले. त्यातील 50,000 कोटी दिले तरी शेतकरी कर्जमुक्त होतोय असे उद्धव ठाकरे म्हणाले. कर्जमाफीविषयी विचारल्यावर योग्य ती वेळ कर्जमाफी जाहीर करू असे मुख्यमंत्री फडणवीस सांगतात, पण त्यांची योग्य वेळ कधी येणार? पंचांग बघून योग्य वेळ ठरवणार आहेत का, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी विचारला. लाडक्या बहिणी योजनेतून महिलांना 1500 रुपये देतात, पण तिचं घर आजच्या परिस्थितीत 1500 रुपयात सावरलं जाणार आहे का? लाडक्या बहिणींचे शेत खरडून गेले आहे, शेतात उभे पीक आडवे झाले आहे. लाडक्या बहिणींच्या मुलांचे दफ्तर, वह्या, पुस्तकं सगळं वाहून गेलं आहे. अशा परिस्थितीत त्यांनी करायचे काय? शेतकऱ्यांना बँकेच्या कर्ज प्रकरणी नोटिसा येऊ लागल्या आहेत. शेतकऱ्यांनी बँकाच्या नोटिसा एकत्र करून शिवसेना शाखेत द्या, पुढे काय करायचं हे आम्ही पाहतो असं उद्धव ठाकरे म्हणाले. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या न्यूज पोलीस रिपोर्टर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.